नमस्कार, live news twenty four मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कायाकल्पमुळे होतोय ग्रामीण रुग्णालयाचा कायापालट. आरोग्य संस्थांचा दर्जा सुधारण्यासाठी केंद्र शासन कायाकल्प हे अभियान राबवत आहे. या अभियानात सर्वांगीण विकास साधणाऱ्या आरोग्य संस्थांना अनुदान देण्यात येत आहे. यात पात्र होण्यासाठी रुग्णालय परिसर व स्वच्छता, त्याचबरोबर कर्मचाऱ्यांची वागणूक, आरोग्य सुविधा व आरोग्य सेवांचा दर्जा आदींची पाहणी व तपासणी होत आहे. कायाकल्प अभियानात बीड जिल्ह्यातील धारूर, धानोरा, नांदूरघाट, पाटोदा या ग्रामीण रुग्णालयाने, त्याचबरोबर केज व परळी उपजिल्हा रुग्णालयाने सहभाग नोंदवला आहे. या अभियानात धारूर ग्रामीण रुग्णालयाने यशस्वी भरारी घेतली आहे. जिल्ह्यात प्रथम तर त्र्याण्णव टक्के गुण मिळवून राज्यात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. पाहुयात याबाबतचा खास वृत्तांत.
धारूर तालुका तसा महाराष्ट्रातील दुर्गम तालुक्यापैकी एक. या तालुक्यात कुठलेही मोठे उद्योग नाहीत. दळणवळणाची गैरसोय असल्यामुळे गेली सत्तर वर्ष विकासापासून वंचित राहिलेला हा तालुका. औद्योगिक विकास नाही तसा आरोग्य सुविधांचाही अभावच. पर्यायाने जवळची आरोग्य सेवा मिळण्याची ठिकाणं म्हणजे अंबाजोगाई व लातूर. शासनाने बावीस वर्षापूर्वी येथे आरोग्य सेवेसाठी ग्रामीण रुग्णालय सुरू केले. परंतु अपुरा कर्मचारी वर्ग, अपुरी यंत्रसामुग्री यामुळे सतत उत्तम आरोग्य सेवा मिळणे कठीणच. परंतु अलीकडच्या काळात येथील ग्रामीण रुग्णालयाने कात टाकल्याचे दिसत आहे. त्याचे निमित्त ठरले आहे केंद्र शासनाची कायाकल्प अभियान. या अभियानाच्या माध्यमातून धारूर ग्रामीण रुग्णालयाचा कायापालट होत असल्याचे दिसून येत आहे. अभियान यशस्वी राबवून धारूर ग्रामीण रुग्णालयाने जिल्हा व राज्यस्तरावर यश मिळविले. कुठलंही यश मिळवायचं म्हटलं की त्यासाठी घ्यावी लागते प्रचंड मेहनत. ती मेहनत सांघिक असेल तर यश हमखास मिळणारच. अशीच किमया केली ती धारूर ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व आरोग्य कर्मचाऱ्यांनी.
जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी doctor B S Solanke, doctor C S Admane, doctor Sneha Munde, doctor Parvez Shaikh, doctor Amol Dubey, doctor D S Jadhav व डॉक्टर तय्यबा बेग यांच्यासह ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य कर्मचाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेत रुग्णालयात आमूलाग्र बदल घडवून आणला. रुग्णालयातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी तर सतत तीन महिने कसलीही सुट्टी न घेता अहोरात्र परिश्रम घेतले. सर्वप्रथम कर्मचाऱ्यांनी ड्रेस कोडचे पालन करत रुग्णालय व परिसर स्वच्छतेकडे आणि रुग्णांबरोबर सलोखा राखण्यावर भर दिला. इमारतीची डागडुजी, दिशादर्शक व माहिती फलक लावून रुग्णालय परिसर, पार्किंग, इमारतीत वॉटर हार्वेस्टिंग, हर्बल गार्डन व बायोमेडिकल वेस्ट प्रकल्प सुरू करण्यात आला. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या प्रयत्नातून काही स्वयंसेवी संस्थांनी अभियानात सहभाग नोंदवून रंगरंगोटी केली, तसेच परिसर स्वच्छता केली, तर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी कचरा कुंड्या, वृक्षारोपणासाठी कुंड्या, कॉन्क्रीटची आसने, पिण्याच्या पाण्यासाठी टाकी असे अनेक उपक्रम राबविले. ग्रामीण रुग्णालयाचे रुपडे पालटण्यास अधिकारी व कर्मचाऱ्यांना यश आले. आरोग्य सेवांचा दर्जा सुधारला. प्रसूती व शस्त्रक्रियांची संख्या वाढली. बघता बघता रुग्णांचा ओढा वाढला आणि खरोखरच कायाकल्पमुळे कायापालट झाला. या ग्रामीण रुग्णालयात अनेक नामवंत वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वैद्यकीय अधीक्षकांचा कार्यभार सांभाळलेला आहे. आज आपल्यासोबत आहेत कायाकल्पचे नोडल अधिकारी डॉक्टर शेख परवेज.
एकोणीसमध्ये कायाकल्प अंतर्गत गुणवत्ता सुधार उपक्रमांतर्गत ग्रामीण रुग्णालय dharur यांनी आम्ही आमच्या सर्व टीमने सहभाग घेतला होता आणि हा सहभाग आमचे जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात सरांच्या प्रेरणेमुळं, डॉक्टर बी एस सोळंके सर आणि डॉक्टर चेतन आदमाने सर यांच्या मार्गदर्शनामुळं आमच्या सर्व टीमनं या उपक्रमामध्ये सहभाग घेतला होता. आणि हा हे काम करत असताना आम्ही.
आमच्या गावातील, शहरातील विविध सामाजिक संस्था, संघटना तसंच नामांकित व्यापारी यांना आवाहन केलं होतं की यामध्ये लोकसहभाग लोकसहभाग अंतर्गत आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये अशा प्रकारचा आम्ही कार्यक्रम होता आणि त्याकरिता आपलं योगदान आपलं योगदानाची आम्हाला गरज आहे. आणि त्याला प्रतिसाद देत आमच्या शहरातील विविध सामाजिक संघटना, नागरिकांनी भल्या मोठ्या प्रमाणामध्ये शारीरिक तसंच आर्थिक मदत देखील केली. त्या अंतर्गत आम्ही आमच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्या इमारतीमध्ये चांगल्या प्रकारची स्वच्छता तसंच विविध असे जसं की एकलांशिया रूम आहे, आयसोलेशन वॉर्ड आहे, त्यानंतर हिरकणी कक्ष आहे, पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे, पार्किंगची व्यवस्था आहे, अशा नवीन उपक्रम राबवले. हर्बन गार्डन आहे, रुग्णांना, रुग्णांच्या नातेवाईकांना बाहेर बसण्यासाठी बेंचेसची व्यवस्था केलेली आहे आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जे आपण आज बदल पाहिलेले आहेत ते फक्त कायाकल्पमुळे आम्ही शक्य करू शकलो. आणि हे हे काम करत असताना आमच्या ग्रामीण रुग्णालयातील सर्व टीमना, आमच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये हिरिरीनं वैयक्तिक असा सहभाग घेऊन हे काम केलेलं आहे. आणि फक्त इन्फ्रास्ट्रक्चरच आम्ही डेव्हलप केले नाही तर आम्ही रुग्णालयीन सेवेमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये असे बदल घडवून आणलेले आहेत. दोन हजार सतरा अठरामध्ये दोनशे चोपन्न डिलिव्हरीज होत्या फक्त आणि दोन हजार अठरापासून आम्ही आतापर्यंत तीनशे पंधरा डिलिव्हरीज केलेल्या आहेत. रेफर आउट मागच्या वर्षी तीनशे सत्याऐंशी एवढं प्रचंड होतं आणि त्याला कमी करत आम्ही फक्त ते रेफर आउट एकशे सदोतीस डिलिव्हरीवर आणलेलं आहे. हे करत असताना सर्व कर्मचारी, अधिकारी आणि शहरातील सर्व लोकांचा मला खूप मोठं सहकार्य मिळालेलं आहे. आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचं देखील मोठ्या वरिष्ठांचं सहकार्य मिळाल्यामुळे आम्ही करू शकलो. सातत्यानं हे पुढे राबवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
या अभियानात जिल्ह्यातील धानोरा, नांदुरघाट, पाटोदा ग्रामीण रुग्णालय आणि केज व परळी उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय यात सहभागी झाले असले तरी धारूरनं मात्र यात नवलाई दाखवून दिलेली आहे. आरोग्य संस्थांचा दर्जा सुधारण्याच्या केंद्र शासनाच्या या कायाकल्प अभियानात धारूरच्या ग्रामीण रुग्णालयानं बाजी नक्कीच मारलेली आहे. dharur ग्रामीण रुग्णालयाने या अभियानात यशस्वी भरारी घेत जिल्ह्यात प्रथम तर राज्यात त्र्याण्णव टक्के गुण मिळवत दुसऱ्या क्रमांकावर भरारी घेतलेली आहे.
रुग्णालयातील या कायापालटामुळं रुग्णांनी dharur ग्रामीण रुग्णालयात रुग्णसेवेसाठी गर्दी केल्याचे दिसून येत आहे. रुग्णांचा विश्वास मिळवण्यात येथील कर्मचाऱ्यांना यश आले असून भविष्यात रुग्णसेवा उत्तम करण्यासाठी या ठिकाणी नवीन नवीन यंत्रसामुग्रीची आवश्यकता असल्याचे बोलले जात आहे. तर हा होता खास रिपोर्ट कायाकल्पमधून कायापालट ग्रामीण रुग्णालयाचा. पाहत रहा live news twenty four आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.